नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत पु. ल. देशपांडे यांचे अपूर्वाई. संन्याशाच्या लग्नाची तयारी शेंडीपासून होते म्हणतात. माझ्या परदेशगमनाची तयारी नक्की कशापासून सुरू झाली हे सांगणे अवघड आहे. मात्र संन्याशाला शेंडीची गाठ मारायला लागणार नाही इतका वेळ मला टायची गाठ मारायला लागला. विमानात पाऊल ठेवण्यापूर्वी सुमारे 5-6 तास मला टाय बांधता येत नाही हे कुटुंबातल्या जवळजवळ प्रत्येकाने पटवून दिले आणि हळूहळू गळ्याच्या गाठीपासून ते बुटाच्या गाठीपर्यंत अनेक तऱ्हेच्या गाठी मारण्यापासून त्या सोडवण्यापर्यंत त्या 5-6 तासात पाश्चात्य रीतिरिवाजांबद्दल परदेशात गेलेल्या व बऱ्याचशा न गेलेल्या लोकांनी माझी बौद्धिके घ्यायला सुरुवात केली. तत्पूर्वी माझा उभा पंधरवडा परदेशी कसे वागावे हे निमूटपणे ऐकण्यात गेला होता. माझा चालू बूट निकामी ठरवून इंग्रजी हवेला टिकेल असाच बूट मी करवून घेतला पाहिजे असा बूट निघाला. शेवटी कुलाबातल्या एका चिनी चांभाराकडून 48 रुपयांचा बूट मी गळ्यात बांधून घेतला. बरेच दिवस त्या बुटाला पाय लावायची मला हिंमत होत नव्हती. आजवर कोल्हापुरी पायतान अगर तत्सम चपलेला सुकवलेला माझा पाय बुटात बसायला तयार होईना. एकतर चालू साईजची चप्पलही माझ्या पायात सहज बसत नाही. परमेश्वराने मुळात मला घडवताना देहाच्या भविष्यकालीन विस्ताराचा अंदाज घेऊन दोन पाय देण्याऐवजी चांगली पायाभरणी केल्यासारखे लंबेचौडे पाय दिले आहेत. त्यामुळे माझ्या पायाचे माप त्या चिनी चांभाराच्या पाददृष्टीत फारच भरले. Very big feet, very big, very big feet असे म्हणत त्याने माझ्या पायाचे माप घेऊन असल्या पायांना जोडे शिवणाऱ्यांच्या पायात वास्तविक मी माझ्या कातड्याचेच जोडे उपकारादाखल घातले पाहिजेत असा चेहरा करून माझ्या पायाला जोडे शिवायला कबुली दिली. किंमत ऐकल्यावर त्यापेक्षा त्या न झालेल्या इंग्रजी खेटराने त्याने मला हाणले का नाही असा एक विचार डोकावला. जी गत बुटाची तीच सुटाची. आजवर कुठल्याही शिंप्याने माझे कपडे बिघडवल्याचे माझ्या स्मरणात नाही. कारण कपडे बिघडवतात म्हणजे नक्की काय होते हे मला कपडे घालायला सांगल्याला इतकी वर्षे लोटून देखील अजून उमगले नाही. परंतु इंग्लंडमध्ये कपड्यांच्या बाबतीत दक्षता घेतली पाहिजे हे असंख्य लोकांनी बजावल्यामुळे जाणकार मित्रांच्या सल्ल्याने चिनी चांभाराच्या नजीकचाच फक्त विलायतेला जाणाऱ्या लोकांचे कपडे शिवणारा शिंपी शोधावा लागला.
ह्या सद्गृहस्थाची माझ्या बाबतीतली भावना काही निराळीच दिसली. प्रथम, मी विलायतेला जाणाऱ्या मंडळींपैकी आहे ह्या घटनेवर त्याचा विश्वासच बसेना. दुसरी गोष्ट, विलायतेला त्याने शिवलेला सूट हिंडत असल्याच्या जोरावर तो कापड फाडल्यासारखे इंग्रजी फाडत होता. मी त्याच्याशी हिंदी बोलत असूनही त्याने इंग्रजी आवरले नाही. अर्थात माझे हिंदी त्याच्या इंग्रजीइतकेच बिनअस्तराचे होते, हा भाग निराळा. तिसरी गोष्ट म्हणजे त्याने प्रथम मापाला हात घालण्याऐवजी लंडनला आपले सूट पाहून अनेकांनी काय काय अभिप्राय व्यक्त केले आणि पिकॅडेली सर्कसमधले शिंपीदेखील आपण शिवलेला सूट घातलेल्या हिंदी तरुणांना वाटेत अडवून शिंप्याचे नाव कसे विचारतात इत्यादी गोष्टी काही कारण नसताना सांगितल्या. मी त्याचा सूट घालून पिकॅडिलीच्या शिंप्याच्या दुकानापुढून अनेक वेळा गेलो. मला फक्त त्याने शिवलेला काळा जोधपुरी कोट घालून जाताना एका गोऱ्या कामगाराने काळा पादरी समजून हॅट काढून नमस्कार केला. मापे घेताना तर ह्या विलायती सुटाच्या तज्ज्ञाने माझे खांदे कसे वाकडे आहेत, माझे पोट व छाती एकाच मापाची कशी आहे, माझ्या मानेला शेप कसा नाही व चालताना माझ्या त्या शेप नसलेल्या मानेला पोक कसे येते वगैरे फालतू परीक्षणे केली. अनेक वेळा मला ट्रायलला बोलवले. इंग्रजीत गुन्हेगारांच्या चौकशीला ट्रायल हा शब्द का वापरतात हे मला इतक्या वर्षानंतर ह्या शिंपीदादाच्या दुकानात कळले. प्रत्येक ट्रायल म्हणजे ट्रायलच होती. दरवेळी तो माझ्या अंगावर काही ठिगळे चढवी आणि "No no, your tummy, oh your left shoulder shorter than right" असे पुटपुटून माझ्या अंगावर आपल्या हाताचे खडूने रेघोट्या ओढी. त्या ऋषीसारखी नुसता सूट आणि अनेक शर्ट, आत माणूसच नाही अशी झाली असती. त्यावर नायलॉनचा शर्ट हा तोडगा निघाला. हा शर्ट 15 मिनिटात वाळतो, येथपासून तो पाण्यात बुडवून वर काढताना वाळत येतो इथपर्यंत त्याचे गुणवर्णन झाल्यामुळे बाकीच्या शर्टांची हकालपट्टी होऊन अंगावर नायलॉनचा शर्ट चढला आणि माझ्या बॅगेत दोन पातळे वाढली. मी माझी काही पुस्तके घेतली. इंग्रजांना वाचून दाखवण्यासाठी नव्हे, तर मी लेखक असल्याचा काही पुरावा असावा हा नम्र हेतू. परंतु वजन घटाईत पुस्तके गेली आणि जागा राहिली म्हणून जवळजवळ 5 गुंजा व 6 मासे वजनाचे ब्लाऊज आले आणि एक नऊवारी लुगडे. इंग्लिश बायकांना नऊवारी लुगड्यांचे फार कौतुक आहे असा एका परदेश पर्यटन करून आलेल्या भगिनीचा सल्ला तिला आठवला. इंग्लंडला जाताना सोबत किती पौंड नेता येतात याविषयी अनेक मते आहेत. एक मत, वाटेल तेवढे पौंड न्या, कुणी विचारत नाही. दुसरे, मला वाटतं 5,000 रुपये नेता येतात. आमचे काका गेले होते, त्यांनी 5,000 रुपयांचे पौंड करून नेले होते.
केव्हा गेले होते तुमचे काका? आता वारले ते, पण वारण्यापूर्वी गेले होते ना? तुमचे म्हणणे भलत्या ठिकाणी विनोदबुवा. काका वारलेले पहा आता 14 वर्षं होतील. हो, 1946मध्ये, म्हणजे 46 एडीत वारले. असं एडीत बीसीत नव्हे? नाही, म्हणजे 7-8 वर्षं पेन्शन घेतली न घेतली आणि ते गेले. म्हणजे पेन्शन घेतल्यावर गेले वाटतं. छे छे, ते गेले त्यावेळी मी 2 वर्षाचा होतो. आता मला पहा पुढच्या जानेवारीत 40वां लागेल. म्हणजे 38 वर्षापूर्वी तुमचे काका इंग्लंडला गेले होते त्यावेळी 5,000 रुपयांचे पौंड घेऊन गेले होते. त्या मानाने हिशोब करा. त्या मानानं हल्ली महागाई फारच वाढली आहे. तेव्हा 10-1 हजार रुपयांचे तरी पौंड गव्हर्नमेंट तुम्हाला देईल. आणखी एक मत, मी दडपून वाटेल तेवढे पौंड न्यावे असे होते. ह्यात मी दडपून म्हणजे कुठे दडपून ते मला आजतागायत कळले नाही. काही जणांची समजूत इंग्लंडला जाताना अमुक इतके पौंड मिळतात, म्हणजे आपण विलायतेला जायला निघाल्याच्या आनंदात ही रक्कम आपणास सरकारकडून इनाम मिळते अशीही होती. ह्या उत्साही लोकांच्या विरुद्ध काही मंडळी ते नीट पहा बुवा, मला वाटतं हल्ली एक पैदेखील नेऊ देत नाहीत असा सल्ला देऊ लागली. आता सोबत पै देखील न घेता हा एवढा 5,000 मैलांचा किंवा कावळ्याच्या वाट्याने थोडा कमी असेल, पण काही कमी हजार मैलांचा प्रवास जमायचा कसा हे काही कळेना. विमानात बरेच काही फुकट मिळत असल्याचे कळाले होते, परंतु पुढे हमाली वगैरे कशी द्यायची असा एक अत्यंत पुणेरी प्रश्न डोळ्यांपुढे उभा राहिला. हमाल म्हटल्यावर एक इंग्लंडहून परतलेला माझा मित्र पादऱ्यापुढे कम्युनिस्ट म्हटल्यावर तो जसा एकदम दचकेल तसे काहीसे करून ओरडले, हमाल? इंग्लंडमध्ये हमाल नाही. तुम्ही हमाल हमाल म्हणून ओरडा, कुत्रेदेखील येणार नाहीत. अहो हमाल हमाल म्हणून फार तर नाही, पण पोस्टर म्हटल्यावर येईल की नाही? भलते महाग अहो, नुसती एक बॅग उचलायला 1 पौंड घेतील, म्हणजे 13.5 रुपये झाले. हिने पौंडांचे लगेच रुपयात धर्मांतर करून सांगितले. एका बॅगेला 13 रुपये. अहो हिंदुस्थानात 13 रुपयाला बॅग विकत मिळेल. हमालांची चैन आहे म्हणजे तिथे. असे म्हणून मी इंग्लंडात फावल्या वेळात ही अंगमेहनत करून काही चलनी पौंड मिळवावे व वजनी पौंड वटवावे असाही एक मार्ग तिने सुचवून टाकला.